ऊस वाहतूक आडवून स्वाभिमानीचे तीव्र आंदोलन. मांगूर यळगुड मार्गावर ऊस वाहतूक करणाऱ्या गाड्या आडवून स्वाभिमानीचे आंदोलन.
खासदार राजू शेट्टी साहेबांचं अरे कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. ऊस आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा, ऊस आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा. खासदार राजू शेट्टी साहेबांचं एकच गट्टे, एकच गट्टे.
स्वाभिमानीच्या मागणीप्रमाणे उसाला तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये योग्य दर जाहीर केल्याशिवाय कर्नाटक आणि सीमाभागातून उसाची पळवापळव करणाऱ्या साखर कारखान्यांना स्वाभिमानी शेतकरी संघटना, कर्नाटक राज्य रयत संघटना आणि जय किसान राज्य रयत संघटनेकडून आंदोलनाचा इशारा. कर्नाटकातून महाराष्ट्रामध्ये उसाची पळवापळव करणाऱ्या कारखान्यांना संघटनेकडून आंदोलनाचा इशारा. जबरदस्तीने ऊस वाहतूक केल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, तसेच त्यामुळे होणाऱ्या नुकसानीला साखर कारखाना प्रशासन जबाबदार राहील, स्वाभिमानी संघटनेचा इशारा. सध्या महाराष्ट्रातील सर्वच कारखान्यांनी उसाला प्रति टन तीन हजार चारशे ते तीन हजार चारशे पन्नास रुपये दर जाहीर करून ऊस तोडणी प्रारंभ केली आहे. पण कारखान्यांनी जाहीर केलेला ऊस दर स्वाभिमानी सहित शेतकरी संघटनांकडून अमान्य करण्यात आला असून स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली जाहीर ऊस दर मान्य झाल्याशिवाय ऊस तोडू देणार नाही, असा इशारा स्वाभिमानी सहित शेतकरी संघटनांकडून देण्यात आला आहे. तीन नोव्हेंबर रोजी मांगूर येथे स्वाभिमानीकडून छेडण्यात आलेल्या आंदोलनादरम्यान स्वाभिमानी संघटनेचे स्थानिक नेते श्री रमेश पाटील सहित संघटनेचे नेते श्री शीतल बागे, श्री विवेक चौगले, श्री एम आर पाटील यांनी आपल्या मागण्या मांडल्या.
शेतकऱ्यांचे कैवारी आमचे नेते आदरणीय राजू शेट्टी साहेब यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानी शेतकरी संघटना व कर्नाटक राज्य रयत संघटनेच्या वतीने जय किसान कर्नाटक राज्य रयत संघटनेच्या वतीने मांगूर येथे कर्नाटकमध्ये येणाऱ्या जवारची उत्सव आम्ही अडवलेला आहे. त्यांनी महाराष्ट्रात कारखाना सर्व बंद असताना जवार कारखान्याने या बॉर्डर चालू करण्याचे धाडस दिले. तसेच आम्ही पण काल आणि परवा दिवशी दोन दिवस बेडकाळ सर्कल पासून यक्षंबेपर्यंत जवळजवळ अडीचशे ते तीनशे वाहनं तटवून तिथे ठेवलेलं आहे. आता आज आम्ही इथं तटवायला आलोय. म्हणून मी कारखानदारांना एकच इशारा देतो की आमचे नेते आदरणीय राजीव शेट्टी साहेब या वर्षीची पहिली उचल तीन हजार सातशे एकावन्न रुपये मागितल्यात आणि गेल्या वर्षीचे दोनशे रुपयाचे दुसरा हप्ता मिळायला पाहिजे. ते मिटल्याशिवाय कारखाना चालू करायचे नाही असं आमच्या नेत्यांचा आदेश आहे. तेवढ्या तुम्ही जरा शेतकऱ्यांच्या विरोधात जाऊन आमचे नेते आदरणीय राजीव शेट्टी साहेब व स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या विरोधात जर कारखानदारांनी कारखाना जर चालू करायची हिंमत करणार असेल तर जसाच तसे उत्तर देण्यात येईल. तसेच इथून पुढे कोणी तर ऊस तोडायचं धाडस केलं तर कोण ऊस देईल ते शेतकरी व ते वाहनधारक आणि कारखानदार जबाबदार. स्वाभिमानी शेतकरी संघटना काय त्या नुकसानाला जबाबदार राहणार नाही, एवढं सांगतो. धन्यवाद.
ಕರ್ನಾಟಕ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ರಾಜ್ಯದ ಸೀಮೆಯಲ್ಲಿ ಇವತ್ತ ಒಂದು ಆಂದೋಲನ ಮಾಡಿದೆವು. ನಮ್ಮ ಸ್ವಾಭಿಮಾನಿ ಶೇತಕರಿ ಸಂಘಟನದ ಅಧ್ಯಕ್ಷರಂತ ರಾಜೀವ್ ಶೆಟ್ಟಿ ಸಾಹೇಬ್ರ ಮೂರ್ ಸಾವಿರ ಏಳ್ನೂರ ಐವತ್ತೊಂದು ರೂಪಾಯಿ ಕೊಡ್ಬೇಕಂತೇಳಿ ಸಲುವಾಗಿ ನಾವಿಲ್ಲಿ ಸ್ಟ್ರೈಕ್ ಮಾಡಿದೆವು. ಮತ್ತ ಇಂದು ಸ್ಟ್ರೈಕ್ದಾಗ ಕರ್ನಾಟಕದಾಗ್ಲಿ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಾಗ್ಲಿ ಇಂದು ನಿರ್ಣಯ ಆಗ್ಲಿಲ್ರ ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ರೈತ ಸಂಘಟನಾ ವತಿಯಿಂದ ಒಂದು ನಿವೇದನೆ ಐತಿ, ಕರ್ನಾ ರಾಜಕೀಯ ವ್ಯಕ್ತಿಗಳು ಬಾಗ್ಲಾಗ ಬಂದ ನಾವ್ ಅಲ್ಲಿ ಉಪೋಷಣ ಕುಂತೇವು.
गुरलापूर येथे जाऊन कारखान्याच्या संचालकांनी आश्वासन दिले की तुम्हाला आम्ही चौतीसशे रुपये देतो. जर जवाहर कारखान्याला शंभर रुपयावरून आणणाऱ्या ऊसाला चौतीसशे रुपये द्यायला परवडत असेल तर कारखान्याच्या एक किलोमीटर अंतरावरून हे जाणारं ऊस आहे, तर ह्याला कमीत कमी त्यांनी एकोणचाळीसशे रुपये ऊसाला दर दिला पाहिजे, असं आमच्या या ठिकाणी राजू शेट्टी यांच्या मार्फत मागणी आहे. राजू शेट्टी यांनी चोवीसाव्या ऊस परिषदेमध्ये सदतीसशे एकावन्न रुपयाची मागणी केलेली आहे. तर त्यासंबंधी बैठक होऊन काहीतरी त्यात तोडगा निघावा आणि मागील गळीत हंगामामधील दोनशे रुपये मिळावं यासाठी आमचं आंदोलन चालू आहे. इतर भागातील सर्व कारखाने बंद आहेत, पण जवाहर कारखाना सीमा भागात तोडण्यात येऊन हा आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न करत आहे. तर जवाहर कारखान्याच्या सर्व मंडळींना माझं विनंती आहे आणि आव्हान आहे की तुम्ही असं काहीही न करता, कारखान्याचं नुकसान न करून घेता, वाहनांचं नुकसान न करून घेता, कारण तुम्हाला तीन दोन हजार तेवीसच्या आंदोलनाचा अनुभव आहे, तर परत आम्हाला ते तुम्ही पुनरावृत्ती करायला न लावता तुम्ही कारखान्यावर तोडणी बंद ठेवून आम्हाला सहकार्य करावं आणि सदतीसशे एकावन्न आणि मागील वर्षाचे दोनशे रुपये जोपर्यंत तोडगा निघत नाही तोपर्यंत तुम्ही पूर्ण कारखान्याची तोडणी बंद ठेवा.
जोपर्यंत तोडगा निघत नाही.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्नाटक.
कारखानदारांनी कोणतीही संघटनेबरोबर चर्चा न करता, कोणत्याही संघटनेबरोबर चर्चा न करता, प्रशासन पातळीवर देखील चर्चा न करता कारखाने सुरू करून शेतकऱ्यांची दिशाभूल करून लुटमार करण्याचा प्रयत्न करतायत. तरी कारखाना व्यवस्थापनाने कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील तसेच कर्नाटक सीमा भागातील जो ऊस आपल्या त्या सीमा भागातील साखर कारखान्यांना येतो, प्रथमतः तेथील शेतकऱ्यांनी प्रामाणिकपणे ऊस तोडी बंद ठेवून आपल्या पदरामध्ये दोन पैसे मिळतात काय बघावं आणि मगच ऊसाची तोडणी घ्यावी. कारण शेतकरी चळवळीतल्या नेत्यांना ह्या गोष्टीचा कायमस्वरूपी त्रास होतो. तरी कृपा करून शेतकऱ्यांनी मुळामध्ये ऊस तोडणी घेऊ नये व ऊस तोडणी वाहतूकदार व शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करू नये.
आंदोलनस्थळी श्री धन्यकुमार चौगुले, संजय माळी, शीतल बेडकिहाळे, श्रीमंधर मुरापटे, भरत परीट, अमोल पाटील, हनुमंत उपपार, राजाराम देसाई यांच्यासोबत भोज, कारदगा, बारवाड, मांगूर सहित परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी आणि शेतकरी संघटना कार्यकर्ते आंदोलनामध्ये सामील झाले होते. समाजकार्य NEWS साठी मांगूरहून संपादक संदीप कुरुंदवाडे.